नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर पाहूया, एक नवीन जाहिरात आलेली आहे. पहा, एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पहा, ते कुठल्या विभागाची आहे. वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तर पहा, प्रयोगशाळा वैज्ञानिक या मध्ये भरती निघालेली आहे. पहा, गट क या संवर्गातील पदाची सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पहा, D F S L Maharashtra भरती दोन हजार चोवीस. तर एकूण एकशे पंचवीस पोस्टसाठी भरती निघालेली आहे. तर चला तर पाहूया, थोडंसं डिटेलमध्ये पाहूया आपण. तर पहा, गट क संवर्गातील सरळ सेवेने खालील रिक्त पदासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज मागवण्यात आलेले आहे. पहा, तर पहा कुठल्या कुठल्या पोस्टसाठी संवर्गासाठी इथे भरती निघालेली आहे. पहा, पहिलं पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क, त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक पहा संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण गट क या संवर्गाची आहे. पहा, वेतन श्रेणी इथे दिलेली आहे. वेतन श्रेणी खूप चांगली आहे. महागाई भत्ता एकूण पदे हे पहा, वैज्ञानिक सहाय्यक गट क चे चौपन्न पदं आहेत आणि त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक गट क साठी पंधरा जागा आहे. त्यानंतरचं पोस्ट पहा, वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र, म्हणजेच तुमचं इथे सायकोलॉजीमध्ये तुम्हाला इथे डिग्री पाहिजे, यासाठी ही पात्रता आहे. इथे पेमेंट दिलेलं आहे, पेमेंट चांगलं आहे. दोन जागा आहेत. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क पहा, यासाठी तीस आहे एकूण. त्यानंतर वरिष्ठ लिपिक भांडार यासाठी पहा पाच पदे आहेत. त्यानंतर कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क मध्ये अठरा पदे आहे एकूण. त्यानंतर दिलेलं आहे व्यवस्थापक उप उपहारगृह यासाठी एक पद आहे. तर इथे तुम्हाला वेतनश्रेणी खूप चांगली दिलेली आहे. पहा, उपहारगृह यासाठी पहा इथे तुम्हाला एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे इतकं इथं तुम्हाला वेतन भेटणार आहे. त्यानंतर कनिष्ठ प्रयोगशाळा यासाठी पण वेतन श्रेणी पहा एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर इतकी तुम्हाला इथं वेतन श्रेणी असणार आहे. वरिष्ठ लिपिक भांडार यासाठी पहा पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतके तुम्हाला इथं वेतन श्रेणी भेटणार आहे. आणि वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतके तुम्हाला वेतन भेटणार आहे. आणि वैज्ञानिक सहाय्यक यासाठी पस्तीस चारशे ते इथे तुम्हाला एक लाख बारा हजार चारशे इतकं तुम्हाला वेतन असणार आहे. त्यानंतर पहा, हे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे या D F S L Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला इथे भेट देऊन अर्ज भरायचा आहे. पहा, अटी आणि शर्ती ते तुम्ही तिथे त्या वेबसाईटवर भेट देऊन पाहू शकता. तर पहा, ही उपलब्ध जे पदसंख्या आहे आणि इथे आवश्यक शैक्षणिक पहा पात्रतासुद्धा दिलेली आहे. पहा, वैज्ञानिक सहाय्यक यासाठी पहा, विज्ञान शाखेतील तुम्हाला रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमी कमीत कमी दुसऱ्या वर्गाची पदवी पाहिजे किंवा विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गाची तुम्हाला पदवी पाहिजे इथे. त्यानंतर पहा, हे पदसंख्या दिलेली आहे, हे तुम्ही पाहून घ्या डिटेलमध्ये. त्यानंतरचं शैक्षणिक पात्रता पहा, इथे तुम्हाला दिलेलं आहे. पहा, अर्जासाठी जागा आहे, विजासाठी जागा आहे, भजसाठी जागा आहे आणि खूप चांगली इथं संख्या आहे, चौपन्न जागा आहे आणि अनाथसाठी सुद्धा जागा आहे, दिव्यांगसाठी दोन, अनाथसाठी एक असे जागा आहे. इतर मागास प्रवर्गासाठी आहे, त्यामध्ये महिलासुद्धा आरक्षण इथे तीस टक्क्याचं इथे तुम्हाला जागा दिलेली आहे. पहा डिटेलमध्ये. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक यासाठी एकूण पंधरा जागा आहे. त्यासाठी तुम्हाला इथं शैक्षणिक पात्रता ही विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा माहिती तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी तुम्हाला पाहिजे किंवा post graduate diploma in digital and cyber forensic and related law हे तुम्हाला इथं पात्रता दिलेली आहे या पदासाठी. त्यानंतर पहा, इथे तुम्हाला जागा एकूण पदसंख्या दिलेली आहे, ते तुम्ही डिटेलमध्ये पाहून घ्या. इथं महिलाची सुद्धा इथं दिलेली आहे, आपल्या आपल्या कास्टनुसार दिलेली आहे. त्यानंतर पहा, त्यानंतरचं ति तिसरं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक. यासाठी पहा दोन जागा आहे. मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा शासन शासनाने त्यास समकक्ष म्हणून घोषित केलेली अन्य अर्हता तुम्हाला इथं मागितलेली आहे. आणि तुमची इथं वॅकन्सी पाहून घ्या.
तुम्ही इथे अराखीवमध्ये जागा आहे आणि अजसाठी सुद्धा इथं जागा दिलेली आहे. त्यानंतर आहे चौथं पद वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क यासाठी तीस जागा आहे. आणि पहा, विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक म्हणजे तुम्हाला इथं सायन्स बारावी तुम्हाला इथं झालेलं आवश्यक आहे. त्यानंतर इथं तुम्ही पद पाहून घ्या. अजासाठी जागा आहे, बीजासाठी, भजसाठी, इतर मागासवर्गीय आणि अराखीवसाठी एकूण सगळे जागा आहेत इथे. त्यामध्ये तुम्हाला महिला, माजी सैनिक, पदवीधर हे असे दिलेले आहे. तुम्ही यामध्ये कुठे आहे हे तुम्ही पाहू शकता. तुमच्या कास्टनुसार तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. त्यानंतर आहे वरिष्ठ लिपिक भांडार, तर पाचवा पोस्ट आहे, पाच जागा आहे एकूण. विज्ञान शाखेत तुम्हाला इथे एच एस सी मागितलेलं आहे, म्हणजे विज्ञान शाखेत तुम्हाला इथे विषय पाहिजे. जागा पाहून घ्या. इथे महिला आरक्षण, माजी सैनिक, पदवीधर, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त. ठीक आहे, तर तुमची इथे जागा नाही आहे. सर्वसाधारणमध्ये एक जागा इथं अजमध्ये आणि इतर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक अराखीवमध्ये तुम्हाला इथे जागा पाहायला भेटेल. त्यानंतर कनिष्ठ प्रयोगशाळामध्ये अठरा जागा आहे. विष विज्ञान विषयासह तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजेच तुम्हाला इथं एस एस सी मागितलेलं आहे. दहावी पाहिजे तुम्हाला इथं विज्ञान विषयासह. जागा पाहून घ्या. जागा तुम्ही इथे तुमच्या कास्टनुसार जागा पाहू शकता. अजामध्ये, भजमध्ये, त्यानंतर इतर मागासवर्गीय अराखीवमध्ये. तर तुम्ही इथे तुम्ही जागा पाहून घ्या किंवा पॉज करून सुद्धा पाहू शकता. त्यानंतरचं पोस्ट आहे व्यवस्थापक उपहारगृह. पहा, गट क मॅनेजर कॅन्टीन यासाठी एक पोस्ट आहे आणि तुम्हाला इथं माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि कॅटरिंग क्षेत्रातील तीन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे किंवा इथे तुम्हाला डिप्लोमासुद्धा असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. पहा, इथं एक जागा अराखीवमध्ये म्हणजेच सर्वसाधारणमध्ये इथं तुम्हाला यासाठी जागा उपलब्ध आहे. तर पहा, परीक्षा दिनांक तुम्हाला इथं सविस्तर माहिती तुम्हाला D F S L dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला इथे भेट देऊन तुम्हाला तिथे प्रवेश प्रवेशपत्र तुम्हाला भेटण्यासाठी कळवण्यात येईल. तर त्यानंतर पहा, त्यानंतर आपण इथे खेळाडू, दिव्यांग आरक्षण सगळं काही इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे पात्रता आणि विषय म्हणजे तुम्हाला एक्झाम कुठल्या पोस्टसाठी होईल ते आपण पाहूया. तर तेच विषय असतात. पहा, पात्रता म्हणजेच तुम्हाला इथे तुम्हाला वयोमर्यादा दिलेली आहे. पहा, वयोमर्यादा काय आहे, सत्तावीस दोन दोन हजार चोवीससाठी इथं गणले जाते तुम्हाला वयोमर्यादा. अमागाससाठी अठरा कमाल अडतीस आहे, मागासवर्गासाठी अठरा त्रेचाळीस, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी तुम्हाला अठरा त्रेचाळीस आहे आणि माजी सैनिक मागास, मागासवर्गीय अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अठरा अडतीस इथं दिलेलं आहे आणि दुर्बल घटक आर्थिकदृष्ट्या त्रेचाळीस दिलेला आहे. दिव्यांगासाठी पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त अठरा पंचेचाळीसपर्यंत आहे वयोमर्यादा. त्यानंतर पदवीधर अंशकालीनसाठी अठरा पंचे पंचावन्न इतके दिलेले आहे. परीक्षेचे स्वरूप पाहून घ्या. एकूण परीक्षा एकूण गुण म्हणजेच शंभर तुम्हाला इथे प्रश्न विचारण्यात येईल आणि दोनशे गुणाचे असणार आहे प्रत्येक पोस्टसाठी. तर पहा, आपल्या आपल्या पोस्टनुसार इथं तुम्हाला डिटेलमध्ये दिलेला आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे, ते तुम्ही डिटेलमध्ये पाहून घ्या. पहा, तर हे मार्क्स दिलेले आहे, हे आपण नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहून घेऊ. पहा, तर याची जे अभ्यासक्रम आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या जाईल. तर तुम्ही हे पॉज करूनसुद्धा पाहू शकता किंवा नेक्स्ट व्हिडिओची तुम्ही वाट पाहू शकता. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर तुम्हाला तिथे अपलोड करायचं आहे प्रमाणपत्र वगैरे, कागदपत्रे अपलोड करण्यासाठी. पहा, शैक्षणिक अर्हता हे तुम्हाला तिथे फॉर्म भरताना तुम्हाला तिथं मागण्यात येणार आहे. आणि पहा, तुम्हाला संकेतस्थळावर भेट देऊन D F S L dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला भेट देऊ शकता तुम्ही. आणि केंद्राची निवड करायची आहे, तीन केंद्र निवड करणे आवश्यक आहे. तुमच्या याच्यानुसार ज्या जो जवळचा जिल्हा असेल तुम्ही ते तेच सिलेक्ट करा असं मला वाटतं. आणि परीक्षा शुल्क पहा, एक हजार तुम्हाला खुल्यासाठी असणार आहे आणि मागासवर्गीयासाठी अनाथ दुर्बल घटक यासाठी सुद्धा तुम्हाला इथे दिव्यांगासाठी नऊशे रुपये इतके असणार आहे. माजी सैनिकसाठी शुल्क फी नाही आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. शेवटची तारीख पहा, सहा दोन दोन हजार चोवीस ते सत्तावीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अंतिम दिनांक शुल्क भरण्याचा सहा दोन चोवीस ते अठ्ठावीस दोन चोवीस इतक्या असणार आहे. पहा आणि या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन जाहिराती लगेच आपल्या चॅनलवर लवकरात लवकर भेटेल. धन्यवाद.